तात्काळ बँकिंग सॉफ्टवेअरचे जनक कृष्णात चणेसर यांचे अकाली निधन. श्री कृष्णा चणेसर हे मुळगाव खेराडे वांगी येथील असून सध्या ते तासगाव तालुक्यातील मदनेमळा येथील प्राथमिक शाळेमध्ये शिक्षक या पदावर कार्यरत होते. हुशार आणि मनमिळावू दिलदार स्वभावाचे होते. प्राथमिक शिक्षक या पदावर कार्य करत असतानाही त्यांनी तात्काळ बँकिंग नावाचे सॉफ्टवेअर तयार केले होते. भारतातील बँकांनी हे सॉफ्टवेअर सुरुवातीला स्वीकारले नाही, परंतु अप अमेरिकेने त्यांचे हे सॉफ्टवेअर स्वीकारून त्यांना डॉक्टरेट ही पदवी प्रदान केली. त्यानंतर मग भारतातील बँका, पतसंस्था, मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह संस्था यांनी त्यांचे सॉफ्टवेअर स्वीकारले. हृदयविकाराच्या तीव्र धक्क्याने त्यांचे अकस्मात निधन झाले. त्यांच्या निधनामुळे शैक्षणिक तसेच बँकिंग क्षेत्रावर दुःखाचे सावट पसरले आहे. आमचे प्रतिनिधी श्री अरुण रोकडे यांनी त्यांचे सहकारी श्री विकास शिंदे सर यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की चेन्नई सरांचा स्वभाव हा अतिशय मनमिळावू, शांत, संयमी आणि विद्यार्थ्यांना, मित्रमंडळींना हवेहवेसे वाटणारे असे ते एक लोकप्रिय शिक्षक होते. तसेच त्यांचा स्वभाव हा विज्ञानाची कास धरून प्रगती करणारा असा होता. त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा आहे. अशा या प्रयोगशील कर्तृत्ववान शिक्षकाच्या शिक्षकास आमच्या टी झी न्यूज चॅनलच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली.